नमस्कार. हा गुलाबी कांदा आहे. त्याचा सगळा खर्च आत्तापर्यंत झाला आहे 50,000 रुपये. एकरी 1 लाखापर्यंत खर्च येतोय. आणि या कांद्यात आपण बकरं सोडलेली आहेत बघा. ते बकरं कांदा खात्यात. आता पूर्ण कांदा चारून टाकायचा आणि रान मोकळं करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला कांदा काढायला परवडणार नाही, कांद्याला बाजार नाही, सरकारचं धोरण व्यवस्थित नाही आहे. त्यामुळं सगळे आपण बकरांना चारून टाकत आहे. आणि इथून पुढं आपल्याला शेती करायची नाही. जोपर्यंत सरकार शेतकऱ्याच्या धोरणावर चालत नाही तोपर्यंत इथून पुढं शेती खाण्यापुरतीच पिकवायची आणि आपला उदरनिर्वाह बागावाई पुरतीच पिकवायची. बाकीचं काही डोक्यात घ्यायचं नाही, शेती करायची नाही आणि कोणाला काय द्यायचं नाही आपल्याला. बास झालं आपलं आता. आत्तापर्यंत आपण तोट्यात शेती करतोय. आता हे 50,000 रुपये आपण खर्च केलेले काढायचे कुठून? कुठून आणायचा पैसा? आता परत इथं काय माल करायचा आणि परत काय त्या मालाचे पैसे होते आणि कशावरून?
पण याच्या आधी हे बघा, तुम्हाला कोथमीर दिसत असेल वावरात.
याच्या अगोदर आम्ही कोथमीर लावली होती, तर ती कोथमीर सुद्धा आहे का आम्ही रोटर मारून टाकली, ती परत कोथमीर उगलेली त्याच्यात पुढं मुडं. त्यामुळे ते दोन पिकं तर फेल गेल्यात. आता पुढचं पिकाचं काय परत फेल जात आहे का येतंय. त्यामुळे शेती बंद करायची, शेती करणं बंदच करून टाकायचं आता डायरेक्ट.
नाही, तशी बी आपल्याला कमेंट करतातच ना, तुम्हाला शेती जमत नाही, शेती कायला करता?
नाही, शेती बंद करून टाकायची. आपल्याला लागतंय ना तेवढंच पिकवायचं, बाद झालं आता.
तुम्हाला शेती जमत नाही म्हणायला लोकांना काय वाटतंय, शेती एवढा कांदा बघा ना, कांदा एक नंबर आलाय पण त्याला बाजारच नाही.
बाजार नाही, पावसाने झोडलाय काही, त्यामुळे काही खराब झालाय, पण काही निघला असता त्यात. पण मजुरी वाढलेली ना आता. मजुरी वाढल्यामुळं बायांना पैसे द्यायचे 400 350 रुपये हजेरी, त्यात आपल्याला परवडणार नाही ना ते. आणि मार्केट आहे 7 रुपये, 8 रुपये, 5 रुपये.
आणि काढायला खर्च
ते पण चांगला कांदा थोडा छोटा गेला का तो 2 रुपयांनीच जातोय तो.
हा, एवढा चांगला कांदा आपल्याला वाटत नाहीये की आपण वावरात बकरं घालावं, पण इलाज नाहीये ना आपल्याकडे काही.
काय करणार आहे दुसरं तरी, काय करणार आहे आपण?
बाजार
रान मोकळं करायला नको आपल्याला.
हे रान मोकळं केलं पाहिजे. बघा आता ही बकरं खात्यान घेत्यान खाऊन 2 दिवसात सगळं.
मोकळं करून ठेवायचं रान आणि परत काय करायचं नाही. आपल्याला काय लागतंय तेवढंच करायचं, जास्त नाही करायचं.
आपल्या पुरतंच करायचं.
हा.
राहू दे तशीच शेती नको करायला आणि काही नको. नाही, सगळ्या शेतकऱ्यांनी असा विचार करायला पाहिजे.
करतील 2-4 पिकं त्यांची सगळी गेली ना, काय करणार आहे ती तरी, कुठून आणायचं काय?
आणि बाहेरच्या देशात निर्यात कांदा करीत नाहीयेत.
निर्यातीला आता बाहेरच्या देशाला 2-4 वर्ष झाले निर्यात बंदी केलेली आहे. आणि आता ते देश काही वाट पाहणार आहे का तुमच्याकडून कांदा घ्यायची? ते त्यांनी त्यांची व्यवस्था केली असेल. तुमच्याकडे आता इथून पुढं किती शेतीचा माल तयार झाला तरी तुम्ही आता निर्यात करू शकत नाही, कारण तुम्ही 4-5 वर्षापासून निर्यात बंद केली का 10 वर्षापासून बंद केली, त्यांनी त्यांची व्यवस्था केली असेल ना तिकडे दुसरीकडे कुठंतरी.
मग ते काय उपाशी राहते?
त्यांच्या देशात ते पिकवत असतील ना. तुम्ही आता निर्यात खुली करा तरी तुमच्याकडे घ्यायला कोणी आलं पाहिजे ना, कारण त्यांनी त्यांच्या देशात पिकवलं असेल. आता ते तुमच्या आशेवर बसणार आहे का 4 आणि 5 वर्ष दुसरे देश? दुसरे देश त्यांची व्यवस्था करणारच ना.
चला घरी आहो, कांदी घेऊन हातात काय होणार आहे का?
जीव गुतलाय कांद्यात, एवढा खर्च केलाय आपण त्याला, 50,000 रुपये लॉस झाल्यात, बकरं सोडल्यात आपण त्याला चरायला, बकरं रान नीट करायला नको, बकरं सोडल्यात चारल्यात, फुकट कांदा घेऊन जा म्हणते लोकांना. आता काय इलाज आहे का? सरकारचं धोरण चुकतंय सगळं. सरकारने हा कांदा निर्यात करायला नको, देशाबाहेर पाठवायला नको, इथं नाही खपत तर. सरकार कोणाचंही असो, शेतकऱ्याचा थोडा विचार करा ना तुम्ही. आम्ही काय तुम्हाला दोष नाही देत, तुम्ही शेतकऱ्याबद्दल काहीच विचार करत नाही तुम्ही.
अन्याय करतात ते आपले.
शेतकरी मातीत चाललाय पार, प्रत्येक पिकात लॉस गेल्यावर तो कधी शेती करणार का परत?
आम्ही 6 महिने झालोय, आमच्यासारखे अनेक असते, पण आम्ही लॉसमध्येच चाललोय.
काय कोणाला काय त्याचं घेणं नाही, ज्याचं त्याचं बरोबर तिकडं शिस्त आहे सगळं. थोडा विचार करा शेतकऱ्याच्या बाबतीत, खरोखर विचार करा. चिडल्यात शेतकरी आणि चिडतील इथून पुढेही.
इथून पुढे ना खरंच आता असे लॉसमध्ये जात राहिले ना ते शेती करायचं खरंच बंदच करते शेतकरी.
नाही, शेती आता बंदच करायची आपल्याला, पण ती आपल्यापुरती करायची फक्त. काय कोणाला कुठून कांदा आणायचा ते आणतील खातील.
पण असे सगळं शेतकऱ्यांनी विचार करा पाहिजे सगळ्या.
कुठल्याच मालाला बाजार नाही ना. आपण कांद्याविषयी बोलतोय काय, आपल्या कुठल्याच मालाला बाजार नाही आता. कुठल्या शेतकऱ्याला म्हणावं तुझे कशाचे पैसे झाले सांग तू. कुणाला तरी एखाद्या कोपऱ्यातलं सांगतील आणि ते दाखवतील जाहिरात करून.